मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सीमा आता आनंद आणि त्याचसोबत अभिला सांगत असते की मला आत्ताच्या आत्ता इकडनं निघावं लागेल, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आनंद आणि अभि सीमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आता दोघंही जण म्हणत असतात की सीमाई, तुला काय झालं आहे? रमा ठीक आहे आणि तसंही रमा ठीक असताना आपण तिथे जाणं गरजेचं नाही. आता लवकरच रमा येईल ना घरी, तेव्हा तू तिच्यासोबत जे काही आहे ते बोलून घे, पण आता उगाच या सगळ्याचा त्रास नको ना, असं देखील आता तो म्हणत असतो. कारण आत्याने सांगितलंय की तिथे जास्त वेळ राहिलं तर उगाच त्रासही होऊ शकतो, त्यामुळे आपण आहे ना विचार करूया आणि विचार करून योग्य तो निर्णय घेऊया असं मला वाटतं. तर इकडे मात्र सीमा म्हणत असते की तुम्हाला कळत नाही आहे, ती माही तिथे आहे आणि आपल्या रमाला तिकडनं हकलवून देतील. आता जे काही इथे सीमा बोलत असते ते काहीच कळत नसते या दोघांनासुद्धा. दुसरीकडे अक्षय हा सतत जो आहे तो आता नाव घेत असतो तो म्हणजे रमाचं. त्यामुळे आता इथे असणारी माही ती विचार करते की ह्याला मला काही झालं तरी ते इंजेक्शन द्यावंच लागणार आहे, कारण हा असा जे काही बडबडतोय ना त्याला सतत फक्त रमा दिसते, पण अक्षय मला तुला मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागेल. दुसरीकडे आता अक्षय आणि रमा हे दोघंही जण बसलेले असतात. तर एका बाहुलीला अक्षयने खूप सुंदर असे कपडे लहान मुलांचे घातलेले असतात. रमा अभिला विचारतो की हे तर ह्याचं असंच असतं. तर रमा विचारते म्हणजे काय अभिला. अभि म्हणतो की अक्षय ना लहानपणापासूनच या बाहुलीसोबत खेळायचा, म्हणजेच ना त्याला ही बाहुली खूप जास्त आवडायची. त्याला जेव्हा आई काही खायला द्यायची ना तेव्हा तो या बाहुलीला सुद्धा खायला द्यायचा, असं काहीसं आता तो म्हणत असतो. आणि त्याच वेळेला मात्र रमाला काही कळत नसतं. अक्षय रमाला सांगतो की ही ना माझी सकू आहे, सकू म्हणजेच लहान असताना आई जसे माझे लाड करायची ना तसे मी ह्या मुलीचे लाड करायचो, म्हणजेच या बाहुलीचे. असं बोलून तो आता त्याला आधीपासूनच मुलगी हवी होती हे सगळं काही रमाला सांगतो. त्यावर मुद्दामून अक्षय हे सगळं बोलत असताना इकडे असणारा अभि म्हणतो की मी बाहेर जाऊ का, तुम्हा लोकांना काय करायचं आहे ना ते करा. त्यावर आता मुद्दामूनच हे सगळं काही अभि बोलत असतो. तर अक्षय म्हणत असतो की नाही रे, सहज मी बोलून दाखवलं, बाकी काहीच नाही. तर दुसरीकडे मात्र आपल्याला पाहायला मिळतं की इथे बाहुली जी असते ते पडलेलं ते सगळं जे आहे ते खरं तर स्वप्न असतं. आणि इथे फक्त अक्षय तोंडातनं एकच नाव उच्चारत असतो, तो म्हणजे फक्त आणि फक्त रमा. या सगळ्याचा कुठेतरी जो आहे तो त्रास आता होत असतो इथे असणाऱ्या माहीला.
आता अक्षय जेव्हा डोळे उघडतो तेव्हा त्याला सगळं काही ब्लर ब्लर दिसत असतं, काहीच व्यवस्थित दिसत नसतं आणि म्हणूनच आता तो विचार करत असतो की मला हे असं का दिसत आहे. आणि त्याच वेळेला आता त्याच्या लक्षात येतं की आपल्याला हे सगळं काही असं दिसत आहे याचा अर्थ नेमका काय. तो माहीला म्हणत असतो की नेमकं मला असा त्रास का होतोय, पण त्याला समोर माही उभी असते हे सुद्धा कळत नसतं. तर माही आता विचार करते काही झालं तरी या अक्षयला वाचवायला हवं, कारण या इरावतीच्या नादी लागून मी हे इंजेक्शन तर ह्याला दिलंय, पण ह्याचा ह्याच्या जीवाला त्रास होऊ शकतो, त्याला मिळवण्यासाठी मी कुठच्या थराला चालली असं माही विचार करते. दुसरीकडे शशिकांत सीमाला मूर्ख ठरवायचा विचार करत असतात. त्याच वेळेला आता ते सीमाला म्हणतात की तुझ्यामुळेच हे सगळं घडून आलंय, म्हणजेच तूच जर हे सगळं केलं नसतंस ना तर हा प्रसंग झालाच नसता, असं काहीसं आता ते म्हणत असतात. कारण या माहीला या घरात तूच आणलंस, आता माहीचं सत्य आणि इरावतीचं जे काही सत्य आहे ते सांगायला नको सीमाने, म्हणूनच मुद्दामून हे सगळं करायचं काम जे आहे ते आता केलेलं असतं ते म्हणजे तिथे उभ्या असलेल्या या शशिकांतने. शशिकांत जो आहे तो उलट सीमावरच आवाज चढवत बोलत असतो आणि सीमाला म्हणत असतो की काय चाललं आहे तुझं, तुला असं वाटत असेल की तू ते माहीला घरात आणलंय ना तेव्हापासूनच आपलं घर जे आहे ते पूर्णपणे विस्कटलं आहे आणि ह्याला जबाबदार ना तूच आहेस, असं देखील आता शशिकांत जे आहेत ते बोलत असतात. तर दुसरीकडे साई आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, कारण त्याला काही झालं तरीसुद्धा रमाला भेटायचं असतं म्हणूनच तो आलेला असतो. रिसेप्शनवर असणारी बाई आता सांगत असते की नाही, तुम्हाला ना नाही जाता येणार आहे आतमध्ये. त्याच वेळेला रमाला मला भेटायचं आहे, त्यांची आत्या आहे आणि ती त्यांची काळजी घेते असं सांगण्यात येतं, पण नेमकं रमाकडे त्याला जाऊ देत नसतात. तर आता समजून जातं त्याला की नक्कीच हे कारस्थान जे आहे ते इथे असणाऱ्या या इरावतीचंच असणार आहे. इरावतीनेच मुद्दामून हे सगळं घडवून आणलेलं आहे हे सुद्धा आता कुठेतरी साईला जाणवत असतं आणि म्हणूनच साई विचार करतो की नाही, या सगळ्यात ना रमाला तर बाहेर काढायलाच हवं, रमा कोणत्या तरी संकटात आहे याची चाहूल तर इथे असणाऱ्या साईला लागलेली असते आणि म्हणूनच साई जो आहे तो आता विचार करतो आणि तो आता त्या रिसेप्शनचं लक्ष नसतानाच पुढे जायला निघतो. तर दुसरीकडे माही आणि इरावती या रमाला ब्लॅकमेल करत असतात. इरावती रमाकडे बाय मागत असते पण रमा तिला बाय द्यायला नकार देते. तर इरावती मुद्दामून माहीला व्हिडिओ कॉल करते आणि अक्षय दाखव जरा हिला नेमका काय करतोय ते, म्हणजे तेव्हा जाऊन हिला समजेल की अक्षयची काय अवस्था आहे.
दुसरीकडे जेव्हा मोबाईलमधला अक्षय असा बघितल्यानंतर तो बेडवर झोपला आहे आणि तो कोणत्या अवस्थेत आहे आणि बाजूला माही आहे, मग ही माही काहीसुद्धा करू शकते हे तर आता माहिती असतं. आणि त्याचसोबत ते ग्लुकोजची एक बॉटल चालू केली तर मग तुलाही माहिती आहे की काय होईल ते, मग काय विचार करतेस? त्यावर आता हे सगळं जेव्हा इरावती म्हणते तेव्हा खरं तर रमाला राग येतो. रमा म्हणत असते की तुमचं हे सगळं काय चालू आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही अशा पद्धतीने मला ब्लॅकमेल का करत आहात? प्लीज हे सगळं काही आताच्या आता थांबवा. माझ्या आईचा सुद्धा मृत्यू तुम्ही असाच घडवून आणला आणि आता तुम्ही अक्षयच्या जीवावर उठला आहात का? असं काहीसं आता रमा जी आहे ती इरावतीला बोलत असते. इरावती म्हणते की मला ना हेच हवं आहे आणि जे मला हवं असतं ते मी पार पाडतेच, कारण आतापर्यंत मी खूप काही गोष्टी सहन केल्या आहेत आणि मुळात हे सगळं ना तुमच्या लोकांमुळेच झालेलं आहे. तर तुम्ही आणि त्यासोबत त्या साईने मिळून मला साहिल नावाने कॉल केला, हे सगळं कारस्थान तुम्ही दोघांनी मिळून केलं आणि हे सगळं कशासाठी? तर तुम्हा लोकांना मुद्दामून मला त्रास द्यायचा होता. तुम्ही साहिल बनून मला कॉल केला, तुम्हाला काय वाटलं मला कळणार नाही का? मग त्याचा बदला तर घ्यावाच लागेल ना, असं बोलून ती आता तिच्यावर भडकलेली असते. दुसरीकडे माही अक्षयच्या शेजारी बसलेली असते. तेवढ्यातच तिकडे आता साई आलेला असतो. साई विचार करतो की अक्षयला काय झालं आहे, हा का असा झोपून आहे, काय नक्की गडबड आहे? अक्षयची तब्येत बघण्यासाठी साई आतमध्ये येत असतो, पण त्याला आता माही अडवते आणि म्हणत असते की हा पेशंट खूप जास्त डेंजर झोनमध्ये आहे, ह्याला कोणीही डिस्टर्ब करायचं नाही आहे आणि तुम्ही कसे आलात, तुम्ही आताच्या आता निघा. साई म्हणत असतो की मला जरा बघू दे तरी त्या पेशंटला, पण माहीला साईला ओळखता येत असतं म्हणून आता माही जी आहे ती साईला तिकडनं घालवून देते आणि म्हणत असते की तुम्ही निघा आताच्या आता, इथे बिलकुलही थांबू नका. त्यावर आता साईकडे दुसरा ऑप्शन नसतो, साई तिकडनं निघून जातो. तर माही विचार करते की हा नेहमीच का येतो, याचं नेमकं चाललंय तरी काय? तर आता साईला संशय येत असतो. साई विचार करतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण नेमकी काय गडबड आहे असाच आता साई विचार करत असतो. पण दुसरीकडे आता जी रमा असते ती आपल्या बाळाला देत नसते, म्हणूनच इरावती तिला अक्षयच्या नावाने ब्लॅकमेल करते आणि म्हणत असते की बघ, तू जर बाळाला नाही दिलंस ना तर लक्षात ठेव की काय होईल ते, मग अक्षयचं काय करायचंय याचाही विचार करून ठेव, असं देखील आता इरावती रमाला म्हणते. आता रमाला अक्षयची काळजी वाटत असते आणि म्हणूनच ती विचार करते की बापरे, हे सगळं काही काय होऊन बसलेलं आहे, आधीच मी माझ्या आईला गमावलंय आणि आता पुन्हा माझ्यापासून हे सुद्धा दुरावतील तर ते चालणार नाही. म्हणूनच ती आता त्या बाळाला द्यायचा विचार करते, कारण तिच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन उरलेला नसतो ना. त्यामुळेच आता ती ठरवते की शांत न राहता आपण नंतर या सगळ्यावर आवाज उठवू शकतो, पण आताच्या घडीला काही झालं तरीसुद्धा अक्षयचा जीव वाचवणं तिच्यासाठी महत्त्वाचं असतं. कारण इरावती ज्या पद्धतीने ब्लॅकमेलिंग करत असते ना, ती सगळ्याचा सूड उगवत असते. कारण तिला केलेला फोन, तिच्यासोबत बोललेलं सगळं काही तिला आठवत असतं. त्यावर रमा तिला म्हणत असते की तुमचं साहिलवर प्रेम होतं, त्याचा आम्ही गैरफायदा नाही घेतलाय. खरं तर आम्हाला तुम्हाला एवढंच दाखवून द्यायचं होतं की खरं तर कुठेतरी तुमचं चुकतंय. खऱ्या प्रेमाची किंमत तुम्हालाही कळली होती, म्हणूनच आम्ही हे सगळं केलं. पण या मुकादमाने माझी किती वाट लावली ना हे तुला माहीत नाही. आजपर्यंत मी खूप काही सहन केलंय. या घरापासून, या सगळ्यांपासून मी लांब राहिले. मला ह्या सगळ्यापासून लांब ठेवलं गेलं, पण आता या सगळ्याचा बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं देखील आता इरावती म्हणत असते. पण रमा विचारते, या सगळ्याचा त्रास मलाच का आणि अक्षयला का? मग तुम्हीच तर हे घर जोडून ठेवता ना, मग तुम्हाला तर हा त्रास तर भोगावाच लागेल ना, असं इरावती मुद्दामूनच आता बोलत असते. तर दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, जी इरावती आहे ती रमाकडनं ते बाळ घेणार असते. म्हणूनच रमाला आता ते बाळ एकदमच कवटाळून घ्यावंसं वाटतं. ती आपल्या छातीला त्या बाळाला लावते आणि एकदम घट्ट अशी त्या बाळाला मिठी मारते. तर मुद्दामून इरावती रमाच्या हातातनं ते खेचत बाळ घेते आणि म्हणत असते की दे इथे ते बाळ, तुझ्याकडे ते बाळ बरोबर वाटत नाही आणि त्या बाळाची योग्य ती काळजी मी घेईन, तू काळजीच करू नकोस, तुला आता जसं सांगितलं आहे तसं कर. आणि आता रमाला ती तिकडनं निघून देखील जायला सांगते. बिचारी रमा आता एकटी पडलेली असते. तिने हे सगळं काही अक्षयचा जीव वाचवण्यासाठी केलेलं असतं. त्याच वेळेला आता इरावती म्हणत असते की तू जे काही केलंयस ना ते योग्य केलंयस आणि ही गोष्ट मला खरं तर आवडली आहे. तू माझ्या हातात बाळाला दिलंयस ते, तू अक्षयचा जास्त विचार केलायस. दुसरीकडे इथे माहीचा डोळा लागलेला असतो. अक्षयला आता जाग आलेली असते. अक्षय इकडे तिकडे पाहत असतो. जेव्हा आता अक्षय इथे तिथे पाहतो ना, तेव्हा माहीच्या लक्षात येतो की अक्षय तर उठला आहे, म्हणजेच तो फक्त रमाचं नाव घेत असतो. हे ऐकल्यानंतरच तिला जाग येते, पण तरीसुद्धा त्याला क्लिअरली काहीच दिसत नसतं. म्हणून ती विचार करते की ह्याच्या जीवावर बेतण्यापेक्षा आपण आता डॉक्टरांना बोलवायला हवं आणि म्हणूनच ती डॉक्टरांना हाक मारते. आता डॉक्टर तातडीने तिथे येतात. डॉक्टर जेव्हा आता तिथे येतात तेव्हा मात्र आता जेव्हा ते बघतात की इंजेक्शन कोणतं दिलं गेलेलं आहे, तेव्हा त्यांना हे बघूनच धक्का बसतो. कारण अक्षयला चुकीचं इंजेक्शन दिलेलं होतं. त्याला शुगर आहे तर ग्लुकोजचं इंजेक्शन द्यायला नको होतं. हे त्याच्या जीवावर बेतू शकतं हे सुद्धा आता या माहीला माहिती असतं. तरीसुद्धा तिने हे कारनामे केलेले असतात. आणि आता तिकडनं जेव्हा डॉक्टर येतात ना, तेव्हा ती पळ काढते.
परंतु डॉक्टर जे आहेत ते आता जेव्हा अक्षयला चेक करतात तेव्हा आता अक्षयला खूप जास्त त्रास होत असतो हे त्यांना दिसतं. म्हणजेच आता अक्षय हा एकदम शेवटच्या स्टेजला गेला आहे हे सुद्धा त्यांना कळलेलं असतं. त्यामुळे तिथे असणाऱ्या नर्सला ते हाक मारतात, तर माही तेव्हा येत नाही, कारण माहीने आता एवढी मोठी चूक केलेली आहे तर माही येणार तरी कशी. त्याच वेळी आता डॉक्टर येऊन जेव्हा चेक करतात तेव्हा पाहतात अक्षय जो आहे तो आता नक्कीच मोठ्या संकटात अडकलेला आहे हे त्यांना दिसतं. म्हणजेच आता अक्षयवर उपचार सुरू असतात पण योग्य ते नाही. त्यामुळे आता तिथे असणाऱ्या सिस्टरला ते आवाज देतात आणि म्हणतात की काय केलं आहे तुम्हाला कळत नाही का, याला कोणतं इंजेक्शन द्यायचं ते. त्यावरती सिस्टर म्हणते की मी आताच माझ्या ड्युटीला आली आहे, आधी इथे दुसरी सिस्टर होती. तर त्यावर डॉक्टर म्हणतात की मूर्खांना इतकंसुद्धा कळत नाही का, हा शुगरचा पेशंट आहे आणि त्याला ग्लुकोजचं इंजेक्शन देत आहे, म्हणजे काय करताय तुम्ही लोक, जीवावर उठताय का पेशंटच्या, असं बोलून तो डॉक्टर प्रचंड संतापलेला असतो. आता तो पुन्हा एकदा दुसरं इंजेक्शन देतो जेणेकरून व्यवस्थित सगळं काही अक्षयचं व्हायला हवं याचाच आता ते डॉक्टर विचार करतात. दुसरीकडे रमा हॉस्पिटलमधून बाहेर पडलेली असते. तिला धड चालताही येत नसतं कारण नुकतीच तिची डिलिव्हरी झालेली असते. तरीसुद्धा ती कशीबशी त्या हॉस्पिटलमधनं आता बाहेर पडते आणि आता तिला फक्त अक्षयचे शब्द आठवत असतात. अक्षय ज्या वेळेला तिच्या बाजूला डिलिव्हरीच्या वेळेला बसला होता तेव्हा तो आपल्या बाळाची आणि कशी स्वप्न पाहत होता हा एकूण एक शब्द आता रमाला आठवत असतो. बिचारी रमा ही रस्त्यावरनं चालताना सुद्धा या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते आणि त्याच वेळेला आता तिला कळत नसतं की कुठे जाऊ, कारण तिच्याकडे आता दुसरी कोणतीही वाट नसते. रस्त्यावरनं फक्त चालत चालत ती आता पुढे जात असते. अक्षय हा आता तिथे असतो हॉस्पिटलमध्ये आणि रमा ही बाहेर पडलेली असते. रमाकडे आता ऑप्शन नसतो, रमा एका ठिकाणी बसलेली असते. तर आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अक्षयला जेव्हा शुद्ध येते तेव्हा अक्षय इरावतीकडे येतो आणि इरावतीला विचारतो की कुठे आहे माझी रमा, आणि बाळाला सुद्धा पाहतो. तर आता इरावती म्हणते की ती गेली. अक्षय म्हणतो काय, कुठे गेली? तर आता इरावती म्हणते की ती आपल्याला सोडून गेली, म्हणजेच ती आपल्यामध्ये आता नाही राहिलेली, बाळाला सुद्धा ती सोडून गेली असं काहीसं इरावतीला अक्षय म्हणतो. अक्षयला प्रचंड इरावतीचा राग येत असतो कारण रमाबद्दल ती असं सगळं काही बोलत असते. इरावतीसुद्धा रडायचं खोटं नाटक करते. नेमकं आता इरावती म्हणत असते हे काय बोलत असते हे अक्षयला समजत नसतं, म्हणून अक्षय रागातच इरावतीकडे पाहत असतो. तर दुसरीकडे आता जी रमा रस्त्यावर एकटी असते तिला काही गुंड छेडायला येतात. रमा बिचारी घाबरते. रमा आता इकडे तिकडे पाहते. तिला असं वाटतं की कोणीतरी येईल आपल्याला वाचवायला, पण तिथे तेव्हा कोणीसुद्धा आलेलं नसतं आणि म्हणूनच ती काळजीत पडते की आता मला कोण वाचवायला येईल, कारण ते गुंड तिच्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत असतात आणि हसत देखील असतात.
त्यामुळे रमा ही खूप जास्त घाबरलेली असते. आता रमाला या सगळ्यातून नक्कीच साई बाहेर काढताना आपल्याला दिसणार आहे. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.